एका मुलीच्या जन्माविषयी समाजामध्ये असणाऱ्या नकारात्मक भावनेविषयीची ही कविता. कवितेचं नाव आहे सोनोग्राफी मशीन जेंव्हा माय बनतं. कवी स्वप्नील छायाविलास चौधरी पुण्याचे कवी आहेत. अत्यंत सुंदर अशी कविता, वास्तव मांडणारी, प्रबोधनावर बोट ठेवणारी प्रबोधनाची ही कविता. कवितेचं नाव आहे सोनोग्राफी मशीन जेंव्हा माय बनतं. कहाणी माझ्या जन्माची सांगायची तुम्हाला. एक मुलगी ही कविता व्यक्त होते, एक मुलगी ही कविता व्यक्त होते. कवितेचं नाव आहे सोनोग्राफी मशीन जेंव्हा माय बनतं. कहाणी माझ्या जन्माची सांगायची तुम्हाला, पण त्याआधी सोनोग्राफी मशीनला धन्यवाद द्यायचे आहेत मला. कहाणी माझ्या जन्माची सांगायची आहे तुम्हाला, पण त्याआधी सोनोग्राफी मशीनला धन्यवाद द्यायचे आहेत मला. आई माझी गरोदर राहिली, आनंदी आनंद झाला. खरं सांगू सगळ्यात जास्त माझ्या बापाला. आई माझी गरोदर राहिली, आनंदी आनंद झाला. खरं सांगू सगळ्यात जास्त माझ्या बापाला. वाटली किलोभर साखर, वाटले किलोभर पेढे, सगळ्यांच्याच मनात पडले आनंदाचे सडे. वाटले किलोभर साखर, वाटले किलोभर पेढे, सगळ्यांच्याच मनात पडले आनंदाचे सडे. पण मध्येच कुठून आजीला फुटली अक्कल, पण मध्येच कुठे आजीला फुटली अक्कल, करू म्हणाय लिंग चाचणी, लढवली तिने शक्कल. मग बापाने तिचा शब्द नाही मोडला, मग बापाने माझ्या तिचा शब्द नाही मोडला, गर्भासकट मायेचा जीव तपासायला धरला. पण कुणास पण कुणास ठाऊक चुकली मशीन त्या दिवशी कशी काय, पण कुणास ठाऊक चुकली मशीन त्या दिवशी कशी काय, काय जन्मासाठी माझ्या ती बनली होती माझी माय. कुणास ठाऊक चुकली मशीन त्या दिवशी कशी काय, की जन्मासाठी माझ्या ती बनली होती माझी माय. मुलीऐवजी मुलाचा गर्भ तिने दाखवला, मुलीऐवजी मुलाचा गर्भ तिने दाखवला, गडू सुंदर जीवनाचा तिने माझ्या हाती टेकवला. असा माझ्या जन्माचा मार्ग झाला खुला, असा माझ्या जन्माचा मार्ग झाला खुला. आणि म्हणून सोनोग्राफी मशीनला धन्यवाद द्यायच्यात मला. आजही मशीन दिसलं, आजही यंत्र दिसलं की माय जोडते दोन्ही हात, आजही यंत्र दिसलं की माय जोडते दोन्ही हात, कारण सजीवानी सोडली त्यावेळी त्यानेच दिली मला साथ. आज यंत्र वागतात माणुसकीने, माणूस का वागत नाही? आज यंत्र वागतात माणुसकीने, माणूस का वागत नाही? गर्भात मुली मारताना आतला बाप का जागत नाही? माणूस म्हणून घेणाऱ्यानो तुमच्या मेंदूला माणसासारखं वागू द्या, माणूस म्हणून घेणाऱ्यानो तुमच्या मेंदूला माणसासारखं वागू द्या, आणि गर्भात कळी खुडताना आतला बाप जागू द्या. आणि मग बघा लोक हो, आणि मग बघा लोक हो गर्भात मूल, आणि मग बघा लोक हो गर्भात लेक कधीच मरणार नाही, आणि मग बघा लोक हो गर्भात लेक कधीच मरणार नाही, आणि सख्खा सजीव जातीवंत बाप गर्भपात कधीच करणार नाही, गर्भपात कधीच करणार नाही. धन्यवाद.